झटपट पैसा हा कोणाला नको असतो आणि त्यात क्रिकेटची साथ म्हणल्यावर क्या बात. कारण आता I P L चालू आहे आणि सध्या I P एलमध्ये Dream eleven, My eleven Circle सारखे ॲप्लिकेशन येत आहे आणि सर्वांना एकच लालूच दाखवत आहे, एक करोड रुपये जिंकण्याची संधी, तीन करोड रुपये जिंकण्याची संधी. पण हे सर्वच लोक एक करोड रुपये किंवा तीन करोड रुपये जिंकतात काय? तर प्रश्न हा खूप छोटा आहे, परंतु जर तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिला तर याचं उत्तर खूप मोठं आहे. नमस्कार, मी Akshay Patil स्वागत करतो या चॅनलमध्ये. अशाच या नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि चला आपण चालू करू या व्हिडिओला. आधीच्या काळात सट्टेबाजी म्हटल्यावर सरकारची नजर असायची, म्हणजेच बेटिंग किंवा असं फ्रॉड करण्यासाठी जे जे लोक पुढे यायचे त्यांना सरकार पकडायचे. पण आता हीच सट्टेबाजी, हीच बेटिंगबाजी ही ऑनलाईन पद्धतीने चालू आहे, ती या ॲप्लिकेशनच्या माध्यमातून, म्हणजेच Dream eleven असू दे, fantasy ॲप्स असू दे किंवा My eleven Circle असू दे. पैसा पैसा म्हटल्यावर कोणाला नको असतो आणि त्यात हा पैसा जर झटपट आपल्याकडे येत असेल तर क्या बात है. कारण हाच पैसा कमवण्यासाठी, हा झटपट पैसा कमवण्यासाठी भरपूर लोक Dream eleven, My eleven सारख्या कचाट्यात पडत आहेत. तर चला आपण जाणून घेऊ एक सिंपल कॅल्क्युलेशन. म्हणजे तुम्ही एखाद्या Dream eleven किंवा My eleven Circleमध्ये तुमचे पैसे इन्व्हेस्ट करता, ती अमाऊंट असते पन्नास रुपये. पण त्या पन्नास रुपयाच्या मागे गणित काय आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. तर आपण एक कॅल्क्युलेशन पाहू. एक व्यक्ती Dream eleven एकोणपन्नास रुपये इन्व्हेस्ट करतो. असे Dream eleven application download करणारे करोडो लोक भारतात आहे आणि एका वेळी म्हणजे एका मेगा कॉन्टेस्टमध्ये एकोणपन्नास रुपये गुंतवणारे एक करोड जर लोक असेल तर त्याची अमाऊंट तुम्ही विचार करा. म्हणजे एका टायमिंगला तुम्हाला एक करोड रुपयाची लालूच दाखवतात, ते मिळेल की नाही मिळेल याची बाब वेगळी, परंतु त्यामागे त्यांचे प्रॉफिट जवळपास शंभर दीडशे करोड रुपये ते फक्त एका मिनिटातच कमवतात. आता यामध्ये इम्पॉर्टंट गोष्ट आहे, एखाद्या व्यक्तीने एकोणपन्नास रुपये लावले तर त्याची जिंकण्याचे चान्स किती टक्के असतात माहीत आहे? त्याची जिंकण्याचे चान्स शून्य पॉईंट शून्य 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 पॉईंट एक. म्हणजे एखाद्या व्यक्तीला जर एक टीम लावायची असेल तर त्याची एवढे चान्स कमी आहे. आणि काही काही तर लोक काय करतात, एका वेळी दहा दहा टीम्स लावतात. म्हणजे त्यांना वाटतं की आपले जिंकण्याचे चान्सेस हे खूप असतील, परंतु तरीही हे चान्सेस शून्य पॉईंट शून्य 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 पाच पर्सेंटवर जातात. म्हणजे जिंकण्याच तर सोडा, तुम्हाला पैसे तुमचे वापस मिळतील की नाही याची सुद्धा इथे गॅरंटी नाही आहे. गेल्या काही वर्षात म्हणजे दोन हजार वीस पासून आपण न्यूजमध्ये, पेपरमध्ये वाचत असाल की Dream eleven सारखे गेम काही राज्यामध्ये बंद केले. म्हणजे ते असू दे आसाम असू दे, सिक्कीम असू दे, नागालँड असू दे की तमिळनाडू असू दे किंवा आंध्र प्रदेश असू दे, या भरपूर राज्यामध्ये ही गेम्स बंद केले. तरीही लोक काय करतात, बॉर्डरवर असणारे जे लोक आहेत, राज्याच्या बॉर्डरवर असणारे लोक, ते पलीकडच्या राज्यात जातात, टीम लावतात आणि परत आपल्या राज्यामध्ये येतात. परंतु एवढी त्यांना त्या गेमची लत लागली आहे. कारण त्यांना माहीत आहे की यामध्ये काय होतं, की एक टीव्हीमध्ये दाखवतात की एखादा गरीब माणूस एक करोड रुपये जिंकला, जो एक चहा विकणारा असू दे किंवा काय, ते असं दाखवत नाही की एखादा क्रिकेटर जो संन्यास घेतलाय तो यामध्ये खेळला आणि गेम जिंकलाय. म्हणजे यावेळी एक इम्पॉर्टंट गोष्ट, समजा कपिल देव, सुनील गावस्कर हे तज्ञ लोक म्हणजे ज्यांनी क्रिकेट खेळले आहे, त्यांचं काय आहे तर ते स्वतः त्यांना पिच माहीत असतं, त्यांना प्लेयर्स माहीत असतं, परंतु ते लोक ही गेम का खेळत नसतील? त्यांना माहीत नसेल का? कारण त्यांनाही माहीत आहे या गेममधून काहीही होत नाही. हा फक्त फक्त प्युअर सट्टेबाजीचा खेळ आहे. यामध्ये भरपूर वर्षामध्ये ऐकायला मिळालं की काही जणांनी सुसाईड केले आणि सुसाईड नोटमध्ये त्यांनी लिहिलं आहे की या या Dream eleven किंवा My eleven Circle किंवा या fantasy ॲपमुळे त्यांचं आयुष्याचं नुकसान झालं आहे. त्यांनी वीस ते पंचवीस लाखाचं कर्ज स्वतःच्या अंगावर घेतलंय. आता तुमच्या मनात हा प्रश्न पडला असेल की एकोणपन्नास रुपयेतून पंचवीस लाखाचं कर्ज कसं झालं असेल? तर याची सुरुवात होते ज्यावेळी तुमच्या मनात Dream eleven खेळण्याचा विषय येतो, तिथून तुमची सुरुवात होते आणि तुम्ही ते पैसे इन्व्हेस्ट करत इन्व्हेस्ट करत तुम्हाला वाटतं की त्या पैशातून तुम्ही एक करोड रुपये कमवता, परंतु त्या एकोणपन्नासचे कधी एकोणपन्नास लाख रुपये होतील किंवा कर्ज काढून तुम्ही पैसे घ्याल, कधीही कळणार नाही. आणि सध्या रिसेंटली काही न्यूजमध्ये येतं की एक करोड रुपये कमवला, परंतु त्या एक करोडच्या मागं तो आपली पाच ते सहा वर्षे पैसे त्यात घालून घालून शेवटी दमलेला असतो. त्यावेळी तो एक करोड रुपये कमवतो, परंतु याची काही गॅरंटी नाही आहे. तर या व्हिडिओच्या माध्यमातून मला सर्व मराठी माणसांना हेच सांगायचं आहे की या Dream eleven सारख्या fantasy गेमपासून सावध राहा आणि हा व्हिडिओ इतक्या लोकांना शेअर करा, तुमच्या मित्रांना शेअर करा ज्यांना या गेमची लत लागली आहे आणि या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही त्यांना थोडी तरी हेल्प करू शकता. तर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.